नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीतील घटक क्रमांक सहा बैजिक राशींचे अवयव हा भाग समजून घेणार आहोत. या अगोदर मागील वर्षी आपण बैजिक राशींचे अवयव काढणे हा भाग समजून घेतलेला आहे. त्यासोबतच विस्तार सत्रे देखील आपण चांगल्या प्रकारे समजून घेतलेली आहे. आता आपल्याला वर्ग त्रिपदींचे अवयव काढणे हा भाग आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. यापुढील भाग आपण पीपीटीच्या सहाय्याने समजून घेणार आहोत. तर मागील वर्षी आपण बैजिक राशी समजून घेतलेल्या आहेत. उदाहरणार्थ तीन एक्स या राशीमध्ये तीन हा सहगुणक आहे तर एक्स हा चल आहे. त्यासोबत या राशीमध्ये तीन आणि एक्स यामध्ये फक्त गुणाकार ही एकच क्रिया क्रिया आहे आणि ज्या राशीमध्ये गुणाकार ही एकच क्रिया असते त्या राशीला एकपदी म्हणतात, हे देखील आपल्याला माहित आहे. बैजिक राशी एकतर एकपदी असते किंवा ती अनेक पदांची बेरीज असते. उदाहरणार्थ पाच एक्स, पाच एक्स, सहा एक्स वर्ग, पाच ए वर्ग बी या सर्व उदाहरणांमध्ये फक्त गुणाकार ही एकच क्रिया असल्यामुळे या सर्व एकपदी आहेत. आणि ज्या राशींमध्ये एकापेक्षा गुणाकारापेक्षा जास्त क्रिया असतात त्या राशींना एकपदी, द्विपदी, त्रिपदी असे आपण संबोधतो. यावरून बैजिक राशींचे अवयव पाडत असताना एकपदीचे अवयव, द्विपदीचे अवयव आणि त्रिपदीचे अवयव यापैकी एकपदीचे अवयव आणि द्विपदीचे अवयव हा भाग आपण या अगोदर समजून घेतलेला आहे. आज आपण त्रिपदीचे अवयव हा भाग फलकावर समजून घेणार आहोत. बैजिक राशीचे अवयव पाडताना आपण एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी आपण एक एकपदी घेऊया, सहा एक्स वाय. यामध्ये सहा हा सहगुणक आहे आणि एक्स वाय हे चल आहे. सुरुवातीला याचे अवयव पाडत असताना सहाचे अवयव म्हणजे सहा ही जी संख्या आहे ही गुणाकाराच्या रूपात जर लिहायची ठरली तर कोणत्या दोन गुणाकाराच्या रूपात लिहिता येईल? एक तर आपण याला लिहू शकतो सहा गुणिले एक किंवा दोन गुणिले तीन. तर सहा अंक याचं अवयव लिहित असताना आपण याला अशा प्रकारे लिहू की दोन गुणिले सॉरी या ठिकाणी तीन आहे, दोन गुणिले तीन गुणिले यक्स गुणिले वाय या पद्धतीने याचे अवयव आपण लिहू शकतो. आणखी दुसरं उदाहरण पाहू आपण एकपदीमधलंच, नऊ ए वर्ग बी वर्ग. या ठिकाणी नऊचे अवयव आहेत नऊ गुणिले एक किंवा तीन गुणिले तीन. यावरून आपण नऊ ए वर्ग बी चे बी वर्गाचे अवयव लिहिताना तीन गुणिले तीन ए वर्ग म्हणजे ए गुणिले ए आणि बी वर्ग म्हणजे बी गुणिले बी या पद्धतीनं आपण याचे अवयव विस्तारित रूपात लिहू शकतो. यासोबतच जर आपण मागच्या वर्षीच्या बैजिक राशींच्या अवयवमध्येच विस्तार सूत्र आपण काही पाहिली होती, त्यातलं विस्तार सूत्र एक आठवूया. ए अधिक बी कंसाचा वर्ग हे विस्तार सूत्र आपण पाहिलं होतं. ए अधिक बी कंसाचा वर्ग हे विस्तार सूत्र पाहत असताना याचा अर्थ होतो ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच ए अधिक बी गुणिले ए अधिक बी, म्हणजे ए अधिक बी वर्ग याचाच अर्थ ए अधिक बी गुणिले ए अधिक बी. याचा विस्तार आपण पाहिलेला आहे की ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपल्याला एक त्रिपदी या ठिकाणी मिळालेली आहे. या त्रिपदीचे अवयव पाडणं म्हणजे नेमकं काय, तर ही त्रिपदी कोणत्या दोन याचा गुणाकार आहे, तर ए अधिक बी गुणिले ए अधिक बी या दोन पदांचा ही त्रिपदी गुणाकार आहे. म्हणून ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग चे अवयव ए अधिक बी गुणिले ए अधिक बी आहेत असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. यानंतर एक यक्स वर्ग अधिक पाच यक्स अधिक सहा या त्रिपदीचे अवयव पाडत असताना आपल्याला सहाचे अवयव पाहायचे आहेत. सहाचे अवयव जर शोधले आपण तर सहाचे अवयव होतील एक गुणिले सहा किंवा दोन गुणिले तीन. पण या दोन अवयवांपैकी आपल्याला असे अवयव पाहिजे की ज्याची ज्या अवयवांची बेरीज किंवा वजाबाकी ही मधला जो सहगुणक आहे त्या इतकी यायला हवी. तर या दोन अवयवांपैकी दोन आणि तीन जर बेरीज केली आपण तर ती पाच येते. त्यामुळं पाचचे अवयव लिहिताना आपण दोन आणि तीन, सहाचे अवयव लिहिताना दोन आणि तीन यांचा उपयोग या ठिकाणी करूया. यालाच लिहायचं ठरलं तर यक्स वर्ग पाच पाच एक्स ची फोड करताना दोन यक्स अधिक तीन यक्स अधिक सहा. या प्रकारे आपण पाच एक्सची फोड केल्यानंतर पुढे काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी याचे जर दोन गट पाडले, एक्स वर्ग अधिक दोन एक्स आणि तीन एक्स अधिक सहा, यामध्ये एक्स वर्ग अधिक दोन एक्स यातलं सामायिक पद जर आपण शोधलं तर या ठिकाणी एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणिले एक्स आहे आणि या ठिकाणी एक एक्स आहे, म्हणून यातला एक एक्स आपण कंसाबाहेर लिहू आणि त्यानं या पूर्ण राशीला जर भागलं तर एक्स न एक्स वर्गाला भागल्यानंतर या ठिकाणी उरेल एक्स अधिक या ठिकाणचा एक्स नाहीसा होईल आणि या ठिकाणचा राहतील फक्त दोन. पुढची क्रिया करताना तीन एक्स अधिक सहाची फोड करताना या ठिकाणी सामायिक अवयव येईल तीन आणि सहा आहेत तर तीन न सहाला भाग जातो, म्हणून या ठिकाणी आपण सामायिक अवयव काढला तीन. तीन न एक्स अधिक सहाला भागल्यानंतर या ठिकाणी एक्स राहील आणि तीन दोने सहा. एक्स अधिक दोन एक्स अधिक दोन दोन्ही ठिकाणी आहे, त्याबद्दल आपण या ठिकाणी एक्स अधिक दोन लिहिलं आणि उरलेले घटक आहेत एक्स अधिक, म्हणजे आपली जी त्रिपदी होती एक्स वर्ग अधिक पाच एक्स अधिक सहा याचे अवयव निघाले एक्स अधिक दोन आणि एक्स एक्स अधिक दोन गुणिले एक्स अधिक तीन या पद्धतीने. आणखीन काही उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊया. एक्स वर्ग अधिक नऊ एक्स अधिक अठरा. आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला कशाचे अवयव पाडावे लागतील, तर शेवटचा जो घटक आहे अठरा, अठराचे अवयव काय पडतील, एक गुणिले अठरा, नऊ गुणिले दोन आणि सहा गुणिले तीन. या तीन अवयवांच्या जोड्यांपैकी आपल्याला अशी जोडी शोधायची आहे की ज्याची बेरीज किंवा वजाबाकी मधल्या अंका इतकी, मधल्या सहगुणका इतकी म्हणजे नऊ इतकी आली पाहिजे. तर या ठिकाणी अठरा आणि एक एकोणीस होतात किंवा अठरातून एक गेला तर सतरा होतात, नऊ आणि दोन अकरा होतात आणि किंवा नवातून दोन गेले तर सात राहतात. मात्र सहा आणि तीन ही अशी जोडी आहे की ज्याची बेरीज जर आपण केली तर ती मधला जो सहगुणक आहे नऊ त्या सहगुणका इतकी येते, म्हणून आपण या जोडीचा विचार हे उदाहरण सोडवताना करणार आहोत. पुढची पायरी आपण लिहू, एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक तीन एक्स अधिक अठरा.
बरोबर. आता या ठिकाणी ही पहिली जोडी आणि ही दुसरी जोडी, एक्स वर्ग अधिक सहा एक्स, यामध्ये सामायिक घटक जर शोधला आपण तर या ठिकाणी एक्स आहे आणि या ठिकाणी एक्स वर्ग आहे, म्हणून या ठिकाणी सामायिक अवयव निघेल एक्स. एक्स न एक्स वर्गाला भागल्यानंतर या ठिकाणी एक्स उरेल अधिक सहा एक्स ला जर आपण एक्स न भाग दिला तर या ठिकाणी राहतील सहा. अशा पद्धतीनं पहिली झाल्यानंतर अधिक तीन एक्स अधिक अठरा मध्ये तीन न सहाला भाग जाईल, म्हणून तीन हा आपण या ठिकाणी सामायिक अवयव घेऊया. तीन न तीन एक्स ला भागलं तर एक्स उरेल अधिक अठराला भाग दिल्यानंतर तीन सक अठरा म्हणजे या ठिकाणी सहा उरतील. तर या ठिकाणी आपल्याला अवयव मिळाले. कंसामध्ये सामायिक अवयव आहे एक्स अधिक सहा आणि उरलेले घटक आहेत एक्स अधिक तीन. म्हणजे आपली जी त्रिपदी होती एक्स वर्ग अधिक नऊ एक्स अधिक अठरा याचे अवयव आहेत एक्स अधिक सहा गुणिले एक्स अधिक तीन. म्हणजे ही जी त्रिपदी आहे ही या दोन अवयवांचा गुणाकार आहे किंवा या दोन पदांचा गुणाकार आहे. आणखीन एक उदाहरण या ठिकाणी आपण अभ्यासूया. एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक नऊ. आता या ठिकाणी दुसरं पद जे आहे त्याचं चिन्ह आहे ऋण चिन्ह आहे, त्यामुळं थोडासा या ठिकाणी विचार करावा लागेल आपल्याला. अवयव काढावे लागतील आपल्याला नऊचे. नऊचे अवयव शोधताना नऊचे अवयव येतील नऊ बरोबर नऊ गुणिले एक किंवा तीन गुणिले तीन. आता या ठिकाणी दोन अवयवांच्या जोड्या मिळाल्यात आपल्याला नऊ गुणिले एक आणि दहा तीन गुणिले तीन. तर यातले असे अवयव शोधायचे की ज्याची बेरीज किंवा वजाबाकी आपल्याला दहा आली पाहिजे. तर या ठिकाणी नऊ आणि एक यांची जर बेरीज केली आपण तर ती दहा येईल. पण आणखीन एक गोष्ट आहे की या ठिकाणी वजाबाकी जी येणार आहे ती ऋण येणार आहे, म्हणून या ठिकाणी दोन्हीपैकी एका संख्येचं चिन्ह हे ऋण असलं पाहिजे, कारण आपण चिन्हांचा विचार करताना धन अधिक धन धन होतं, तसेच ऋण आणि ऋणाची बेरीज होते मात्र चिन्ह ऋण येतं. पण या ठिकाणी जर बेरीज वजा दहा यायची असेल, ऋण दहा यायची असेल तर या दोनही संख्यांना म्हणजे नऊ आणि एक या दोनही संख्याला आपल्याला ऋणचिन्ह द्यावं लागेल, तेव्हा या दोघांची बेरीज ही आपल्याला ऋण दहा येईल. म्हणून याची फोड करताना आपण पुढच्या पायरीला लिहावं लागेल एक्स वर्ग वजा नऊ वजा एक, एक्स वर्ग वजा नऊ एक्स वजा एक एक्स म्हणजेच एक्स अधिक नऊ. या ठिकाणी हा एक लिहिला तरी चालेल किंवा नाही लिहिला तरी चालतो. पहिली जोडी आणि ही दुसरी जोडी. या ठिकाणी एक्स वर्ग वजा नऊ एक्स मध्ये सामायिक अवयव आपल्याला घेता येईल एक्स. एक्स न एक्स वर्गला भाग दिल्यानंतर शिल्लक राहील एक्स वजा नऊ, नऊ एक्स ला भाग दिल्यानंतर वजा नऊ भाग बसेल, परत वजा या ठिकाणी सामायिक काय निघेल तर एक आणि नऊ हे दोन सहगुणक आहेत. एक्स याच ठिकाणी आहे, इकडे नाही, म्हणून या ठिकाणी सामायिक निघेल फक्त एक. एक न पूर्ण याला भागल्यानंतर एक्स ही ऋण एक असल्यामुळं धन नऊ ला भाग देताना या ठिकाणचं चिन्ह सुद्धा बदलेल आणि एक न नऊ ला भाग जाईल नऊचा, म्हणजे एक्स वजा नऊ बरोबर. सामायिक आहे एक्स वजा नऊ आणि कंसाच्या बाहेरचे घटक आहे एक्स वजा एक, म्हणजे एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक नऊ या त्रिपदीचे अवयव आपल्याला या ठिकाणी मिळाले एक्स वजा नऊ गुणिले एक्स वजा एक. या पद्धतीने आपण त्रिपदीचे आणखी उदाहरण अभ्यासू शकतो. एक थोडंसं वेगळं उदाहरण या ठिकाणी आपण पाहूया. पाच वाय वर्ग अधिक पाच वाय वजा दहा. आता या ठिकाणी जर विचार केला आपण तर या ठिकाणी पाच हा सहगुणक आहे, इथेही पाच सहगुणक आहे आणि दहा ही अशी संख्या आहे की जी पाच न भाग देता येते दहा. म्हणून या ठिकाणी आपण सुरुवातीला सोडवण्या अगोदर पाच हा सामायिक अवयव घेऊया. पाच न पाच वाय वर्गला जर आपण भाग दिला तर यातला सहगुणक जो पाच आहे त्याला भाग जाईल एकचा, म्हणून या ठिकाणी कंसात राहील वाय वर्ग. दुसरं पद जे आहे पाच वाय, त्याला पाच न भाग दिल्यानंतर या ठिकाणी शिल्लक राहतील वाय वजा पाच दोन्ही दहा, दहाला भाग दिल्यानंतर या ठिकाणी भागाकार येईल दोन. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाच गुणिले वाय वर्ग अधिक वाय वजा दोन अशा प्रकारची राशी मिळाली. आता ही सोडवत असताना परत दोनचे अवयव आपल्याला पाडावे लागतील. दोनचे अवयव येतील दोन बरोबर एक गुणिले दोन किंवा दोन गुणिले एक. मात्र ऋण दोन गुणाकार यायला हवा असल्यामुळं या ठिकाणी दोन्हीपैकी एकाचं चिन्ह ही ऋण असावं लागेल. कोणत्याही एकाला आपण जर ऋण चिन्ह दिलं तर त्याचे अवयव अशा प्रकारे पडतील की पाच वाय वर्ग वजा दोन वाय अधिक वाय, एक वाय म्हणजेच वाय वजा दोन बरोबर कंसाच्या बाहेरच्या पाच मध्ये काही बदल होणार नाही म्हणून पाच वाय वर्ग आणि दोन वाय या जोडीचा आणि वाय वजा दोन या जोडीचा विचार जर केला आपण तर वाय वर्ग आणि दोन वाय यामध्ये सामायिक घटक आहे वाय, म्हणून वाय ला आपण बाहेर काढलं तर कंसात राहतील वाय वर्गला वाय ने भाग दिल्यानंतर या ठिकाणी राहील वाय वजा हा वाय जाईल म्हणजे या ठिकाणी शिल्लक राहतील दोन, वाय वजा दोन. दुसऱ्या जोडीचा विचार करताना अधिक वाय आणि वजा दोन यामध्ये सामायिक आहे एक, म्हणून कंसाच्या बाहेर आपल्याला लिहावं लागेल एक. एक न वाय वजा दोन ला भाग देऊया, एक गुण भागिले वाय, उत्तर येईल वाय, आणि एक न वजा दोन ला भागल्यानंतर भाग येईल वजा दोन. तर या ठिकाणी आपल्याला पुढे लिहूया पाच सामायिक आहे वाय वजा दोन, वाय वजा दोन आणि दुसरी जोडी मिळेल वाय पाच वाय वर्ग पाच वाय वजा दहा या राशीचे अवयव आले पाच गुणिले वाय वजा दोन आणि वाय अधिक एक, ही जोडी आपल्याला या ठिकाणी मिळाली.
पी वर्ग वजा दोन पी वजा पस्तीस. तर या ठिकाणी पस्तीस ही संख्या आहे, या संख्येचे आपल्याला अवयव पाडावे लागतील. ते अवयव काय पडतील? पस्तीस बरोबर पस्तीस गुणिले एक आणि दुसरे अवयव पडतील कितीच्या पाड्यात आहेत पस्तीस? आणखी पाचच्या पाड्यात, म्हणून पाच गुणिले सात, पाच सात पस्तीस. या दोन जोड्या आपल्याला या ठिकाणी मिळाल्या. या दोन जोड्यांपैकी पस्तीस आणि एकचा जर विचार केला आपण तर पस्तीस अधिक एक छत्तीस होतात, किंवा पस्तीस मधून जर एक वजा केला तर चौतीस होतात. त्यामुळे आपल्याला ही जोडी स्वीकारता येणार नाही. दुसऱ्या जोडीचा विचार करूया की पाच आणि सात यांची जर बेरीज केली तर ती बारा येईल, आपल्याला दोन हवे आहेत, म्हणून यांची जर वजाबाकी केली तर सात आणि पाच यांची वजाबाकी दोन, म्हणून आपण सात आणि पाच ही जोडी आहे अवयवांची, या जोडीचा विचार करणार आहोत. आता सात आणि पाच मध्ये आपल्याला उत्तर वजा दोन हवा आहे, त्यामुळं चिन्हांचा व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागेल की आपण ही गोष्ट पाहिलेली आहे की जर संख्यांना विरुद्ध चिन्ह असतील, एक धन आणि एक ऋण असेल तर त्यांचं उत्तर धन अधिक ऋण याची बेरीज करताना त्याचं उत्तर काय येतं? तर या ठिकाणी मोठ्या संख्येचं मोठ्या संख्येतून लहान संख्या वजाही करावी लागते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं. मग आपल्याला उत्तर ऋण दोन हवं असल्यामुळं या ठिकाणी मोठी संख्या जी आहे सात, त्या सातला जर आपण ऋण चिन्ह दिलं, ऋण सात अधिक दुसरी संख्या आहे पाच अधिक पाच, तर याचं उत्तर आपल्याला मिळेल सातातून पाच गेले दोन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण, म्हणजे या ठिकाणी आपल्याला अवयव लिहिताना ऋण सात गुणिले धन पाच याचा असं लिहावं लागेल. म्हणून पुढची पायरी येईल आपली पी वर्ग वजा सात पी अधिक पाच पी वजा पस्तीस, तर बरोबर सामायिक घटक निघेल पी वर्ग वजा सात पी, यामध्ये पी सामायिक आहे त्यामुळे पी बाहेर घेऊया कंसाच्या बाहेर. पी न पी वर्गाला भाग दिला तर उत्तर येईल पी वजा सात पी ला भाग दिल्यानंतर उत्तर येईल सात. पहिली पायरी संपली. पुढे अधिक पाच, पाच का तर पाच न पस्तीस ला भाग जाईल, पाच साते पस्तीस, पी इथे आहे इथे नाही, त्यामुळं फक्त सामायिक निघेल पाच. पाच न पाच पी ला भाग दिल्यानंतर उत्तर काय येईल तर पी. पुढचं चिन्ह आहे धन न ऋणला भागतोय आपण, ऋण चिन्ह येईल पाच सात पस्तीस.
तर या ठिकाणी सामायिक जोडी मिळाली आपल्याला पी वजा सात, लिहूया पी वजा सात आणि कंसाच्या बाहेर असलेले पी अधिक पाच. तर या ठिकाणी पी वर्ग वजा दोन पी वजा पस्तीस या वर्ग त्रिपदीचे अवयव आपल्याला या ठिकाणी मिळाले पी वजा सात आणि पी अधिक पाच अशी वर्ग त्रिपदीच्या दोन जोड्या या ठिकाणी आपल्याला मिळालेल्या आहेत. तर फक्त या ठिकाणी उदाहरण सोडवताना चिन्हांचा विचार मात्र आवर्जून करायला हवा की ज्यावेळेस आपण एक याचे अवयव काढले आपल्याला मिळाले होते पाच आणि सात, मात्र त्याची बेरीज करताना आपल्याला ऋण दोन हवे असल्यामुळं आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली आणि मोठी संख्या जी होती तिला ऋणचिन्ह दिलं, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी दोन पी हे उत्तर अपेक्षित उत्तर या ठिकाणी मिळालं. आणखीन एक उदाहरण पाहूया. दोन एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक नऊ. आता या ठिकाणी नऊचे आपल्याला अवयव पाडायचे आहे. नऊचे अवयव पडतील नऊ बरोबर नऊ गुणिले एक किंवा तीन गुणिले तीन. वाय वर्ग अधिक पाच वाय अधिक दहा. आता आपल्याला अवयव पाडावे लागतील दहाचे. काय अवयव पडतील? दहा बरोबर दहा गुणिले एक अजून पाच गुणिले दोन, सॉरी चौदा करूया. चौदाचे अवयव चौदा बरोबर दोन गुणिले सात आणि चौदा गुणिले एक. तर या ठिकाणी आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी हवी आहे पाच.
सात आणि दोन यांचा जर विचार केला तर सात दोने चौदा. परत पहिल्याप्रमाणे मोठी संख्या आहे सात आणि लहान संख्या आहे दोन. सातातून दोन वजा केले तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल पाच, बरोबर. तर वाय वर्ग अधिक पाच वाय ची फोड होईल सात वाय वजा दोन वाय वजा चौदा. या जोडी आणि ही जोडी यामध्ये सामायिक काय निघेल? वाय वर्ग आणि वाय, यामध्ये वाय आहे म्हणून सामायिक घटक घेतला आपण वाय. वाय न वाय वर्गाला भाग दिला तर उत्तर येईल वाय अधिक वाय न सात वाय ला भाग दिला तर उत्तर येईल सात. दुसऱ्याला विचार करताना सामायिक निघेल दोन न चौदाला भाग जाईल, वाय इथे आहे इथे नाही, त्यामुळं सामायिक काढला आपण दोन. दोन न ऋण दोन वायला भागलं, उत्तर येईल वाय. या ठिकाणी ऋण दोन आहे आणि ऋण चौदा आहे, त्यामुळं याचं उत्तर येईल धन. दोन न चौदाला भागलं, याचं उत्तर निघेल सात. सामायिक अवयव मिळाला वाय अधिक सात. लिहूया वाय अधिक सात आणि कंसाच्या बाहेरचे घटक आहे वाय वजा दोन. तर ही जी त्रिपदी होती वाय वर्ग अधिक पाच वाय वजा चौदा याचे अवयव आपल्याला मिळाले वाय अधिक सात आणि वाय वजा दोन. तर आज आपण वर्ग त्रिपदीचे अवयव कशा पद्धतीने काढायचे ते समजून घेतलेलं आहे. तुमच्यासाठी स्वाध्याय आहे, स्वाध्यायासाठी दोनच उदाहरणं मी फक्त तुम्हाला या ठिकाणी देतो, जे तुम्ही तुमच्या वहीत सोडून तुमच्या शिक्षकांना दाखवणार आहात. यम वर्ग वजा तेवीस यम अधिक एकशे वीस हे पहिलं उदाहरण आहे. आणि दुसरं उदाहरण आहे वीस एक्स वर्ग वजा सव्वीस एक्स अधिक आठ. तर ही दोन उदाहरणं तुम्ही तुमच्या वहीत सोडवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बैजिक राशींचे अवयव यामधील वर्ग त्रिपदीचे अवयव हा भाग या ठिकाणी समजून घेतला. यापुढील भाग आपण पुढच्या तासाला समजून घेणार आहोत. चला तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.